धुळ्यातील कुख्यात गुन्हेगार सत्तार मेंटल व त्याच्या टोळीवर 'मोक्का' कारवाई, अप्पर पोलीस अधीक्षकांची माहिती. धुळे शहरातील गुन्हेगारी कारवायांमध्ये सक्रिय असलेल्या कुख्यात गुन्हेगार सत्तार मेंटल उर्फ सत्तार मासूम पिंजारी आणि त्याच्या टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोक्का अंतर्गत कठोर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईस नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी मंजुरी दिली आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी दिली. सत्तार मेंटल सध्या पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्याविरुद्ध खून, दरोडा, जबरी चोरी, शासकीय नोकरांवर हल्ला, खंडणी मागणे, विनयभंग, दहशतीसाठी शस्त्र वापरणे यांसह एकूण त्रेचाळीस गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या टोळीतील इतर सदस्य सध्या फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली आहेत. गुन्हेगारी टोळ्यांना आळा बसावा आणि समाजात शांतता नांदावी यासाठी ही कठोर पावले उचलण्यात आली आहेत. यापुढील काळात अशा समाजविघातक तत्वांवर अधिक गस्ती, छापे आणि शोध मोहीम राबवण्यात येणार असल्याचेही अप्पर पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार, मोहाडीनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व पथक यांनी संयुक्तपणे केली.